नमस्कार, मी ओमकार शेंबडे, आपण पाहताय PRESS MAHARASHTRA NEWS. मंडळी, अ, आज मी कुठे आलोय हे सांगण्याआधी आज मी अशा एका माणसाला तुम्हाला दाखवणार आहे, जो माणूस एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून शिर्डी या देवस्थानाचा पुजारी आहे आणि त्याच माणसाने आपल्या जन्मभूमीत, जी त्यांची मूळ जन्मभूमी आहे त्या ठिकाणी असं काही उभारलंय ते दाखवण्याआधी मी त्यांची भेट तुम्हाला घालवून देतोय. अ, नमस्कार काका, अ, माझ्यासोबत सुलाखे शास्त्री आहेत.
नमस्कार.
अ, थोडासा परिचय द्या आमच्या प्रेक्षकांना.
मी दिलीप विश्वांभर सुलाखे, राहणार मूळ तांदळा, एकोणीसशे ब्याऐंशीपासून शिर्डीमध्ये निवासस्थान आणि साईबाबाने चरणाजवळ ठेवल्यामुळे तिथे आहे.
हं. हं. अ, काका, अ, आता मूळ प्रश्नाकडे मी वळतो, कारण की तुमची जन्मभूमी तांदळा तुम्ही सांगितली. बीड जिल्ह्यातील एक छोटंसं गाव, एक हजार दीड हजार वस्तीचं गाव आहे. त्या गावामध्ये तुमचा जन्म झाला आणि आता तुम्ही शिर्डी, आम्ही असं आमच्या कानावरती आहे किंवा आम्ही पाहतो तुम्ही अ, अमेरिका, न्यूझीलंड अशा ठिकाणी जाता, पण एक गावाची भूमिका म्हणून तुम्ही अकरा वर्ष झालं या ठिकाणी मंदिर बांधलंय, याची व, अ, दिना दिनाचार्य करताय तुम्ही इथे. अ, अकरा वर्षापासून ते जन्मभूमी झाल्यापासून तुम्ही इथे आहात. अ, या प्रसंग कसा गावाला जोडण्याचा तुमचा प्रसंग कसा राहिला? आता जर पाहिलं तर लोक एकदा गावातून निघून गेले की गावाला विसरून जात आहे आणि त्यात तुम्ही असे एक आम्ही पाहतो अक अकराव्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही असं पाहतो की तुम्ही गावात तीन ते चार दिवस कंपल्सरी इथे राहता. हे अनुसंग कसा याचा जुळतो?
तसं नाही आहे, तर शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे जननी जन्मभूमिश्च, म्हणजे जन्मभूमी ही जननीपेक्षा सुद्धा मोठी आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
माझं ह्या गावाशी नाड अजून देखील मी तोडू दिलेली नाही किंवा गावातल्या प्रेमामुळं मला ती तोडता आलेली नाही.
हम्म. हम्म. अ, एकंदरीत पाहिलं अ, गावाकडे मंदिर उभारो, आता कोटीच्या आसपासातलं मंदिर असेल हे, आणि असे उत्सव तुम्ही दरवर्षी गावात रंगवता, सर्व गावाला एकत्रित आणता, सर्व जाती भेद सर्व सोडून तुम्ही एक सर्वांना एक संदेश देता की अ, माझ्याकडे या, माझ्या बाबां बाबांना तुम्ही इथे आणलं. हे कसं साधलं?
बाबांची ही शिकवण आहे की आपण सर्व एक आहोत, सबका मालिक एक.
हम्म.
आमच्या बाबाकडे कुठल्याही प्रकारे धर्म, जात, लिंगभेद केला जात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण माझा असा प्रश्न आहे की गावातच का मंदिर बांधावं वाटलं, याला जागा कोणी दिली, हा प्रश्न.
गावातील गावामध्ये मंदिर उभारण्याचा हाच उपदेश होता की ह्या गावात मंदिर आहे, प्रत्येक गावात मंदिर असतं, परंतु त्या मारुतीच्या मंदिरामध्ये जवळजवळ स्त्रिया लांबून नमस्कार करतात.
हम्म, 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 हम्म. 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 हम्म.
आणि हा उपदेश होता की देवाच्या विठुमाईच्या जर चरणाजवळ आपण जाऊ शकतो तर अशी एखाद्या माऊलीचं मंदिर इथं असावं, त्या माऊलीच्या चरणाजवळ जाऊन आपण सुखदुःख सांगू शकू.
हम्म. हम्म.
ह्या उपदेशाने आमचे ज्येष्ठ बंधू रमेश उर्फ रमाकांत विश्वांबर सुलाखे, सतीश बाबूराव सुलाखे, सुहास वसंतराव, सुनील वसंतराव यांनी सर्व स्वइच्छेने आपला वाडा साईंच्या चरणी अर्पण केल्यामुळे तेवीस सात दोन हजार आठ रोजी
हम्म. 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 हम्म, हम्म.
अनेक प्रकारचे संत महासंत राजकीय क्षेत्रातले दिग्गज यांच्या हस्ते इथं भूमिपूजन झालेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर दोन सहा तेराला म्हणजे साडेचार वर्षाच्या कालावधीनंतर आमच्या इथे साई गजानन दिगंबर महाराज मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झालेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. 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 ही अ, सर्व गावासाठी इतकी आपुलकी तुमच्या मनात कशी निर्माण झाली असं आम्हाला वाटतं, कारण की आत्ता जर पाहिलं तर लोक गावाला एकदा सोडून गेल्यानंतर विसर विसरूनच जातात, पण तुम्ही असं एक व्यक्तिमत्व आम्हाला अ, दिसतं की जे गावाशी नाळ जोडलेलं आज आजपर्यंत आम्ही पाहतो. कसं हे साध्य होतं तुमचं?
इथे माझ्यावर गावातील, गावाच्या आजूबाजूच्या परिसरातील जे लोक प्रेम करतात,
हम्म. हम्म.
इतकं प्रेम मला अमेरिकेमध्ये गेल्यानंतर, लंडनमध्ये गेल्यानंतर जे आम्हाला प्रेम
हम्म. हम्म.
मिळतं तितकंच प्रेम मला माझ्या गावातील माऊलीने, माझ्या बंधू भगिनीने देतात.
हम्म.
आणि ही माझ्या आई वडिलांची कर्मभूमी असल्यामुळे त्या कर्मभूमीला नमस्कार करण्यासाठी यावं वाटतं आणि साईने आपलं इथे निवासस्थान करून मला उपकृत केलेला आहे आणि म्हणून त्याच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे इथे येण्याची ओढ निर्माण होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 अ, एकंदरीत पाहिलं जातं आत्ताचा जो जमाना आलाय तो मॉडर्न असं म्हणलं जातं, कारण की अ, कुठेतरी गाव विसरता, गाव अ, हा एक सा- असा वर्ग झालाय आताचा की गावाला विसरून जात आहेत. मग तुम्ही गावात कोट्यावधी खर्च करताय. अ, इथल्या आम्ही असं बी आमच्या कानावर आलं की तुम्ही गावासाठी अजून एक योगदान केलंय की ते म्हणजे अ, दवाखान्याचं. हे कसं साध्य केलं तुम्ही?
त्याची कृपा,
हम्म, हम्म.
केवळ त्याची कृपा.
हम्म, हम्म.
परंतु
हम्म.
वाईट वाटतं
हम्म.
की नाही सामान्य मनुष्य ज्यात काही करू शकत, जे सामर्थ्यवान सरकार आहे त्या सरकारचं सुद्धा दुर्दैवाने सांगावं लागतं
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
की आज पाचवं वर्ष आहे, उपकेंद्र झालेत, करोडो रुपये त्यासाठी सरकारने बजेटमध्ये टाकून त्याची उभारणी केली आहे.
हम्म. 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 हम्म.
पण आज तिथे शेळ्या मेंढ्याचा बाजार झालेला आहे. ज्या उपदेशाने सरकारने हा उपक्रम केला
हम्म. हम्म, हम्म.
त्याचं दुःख होतंय की आज तिथे महिन्याला एक पेशंटसुद्धा त्या उपकेंद्रामध्ये उपचार घेऊ शकत नाही.
तुमची अ, सदंतर या गावासाठी तळमळ राहिली, या परिसरासाठी तळम तळमळ असते की माझ्या इथल्या नागरिकांना व्यवस्थित भेटावं आणि देवांच्या कृपेने तुम्ही सदंतर काही ना काही या गावासाठी करत राहता किंवा या परिसरासाठी करत राहता. बाबा, अ, त्याच नंतर माझ्या मनात एक प्रश्न येतो, तुम्ही आता हेच झालं गावासाठी, पण मंदिरासाठी तिथे बी भरपूर अशा अ, एक एकर ज- जमीन तुम्ही आ- जी ए- एक कोटीपेक्षा जास्त किंमतीची जमीन तुम्ही दान दिली, अ, हे कसं स- साध्य तुम्हाला करता येतंय?
नाही,
एवढं मोठं अ, साध्य कसं होतं तुमच्या?
ते नाही,
हम्म, हम्म.
त्याचंच त्याला अर्पण करणं म्हणजे दान नव्हे.
हा. हम्म.
राहिलं आपण सांगतात हेही बरोबर आहे की त्याची आज करोडोची सरकारी किंमत असेल, परंतु
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
एखादी शंभरची नोट आपण इथे बसल्या बसल्या खाली पडली आणि आपल्याला ती सात वर्षांनी जर भेटली तर त्याची किंमत शंभर रुपये राहत नाही, तर नव्याण्णव रुपयेच होते.
हम्म. अ, आ- अकरा वर्ष झालं इथला आजचा वर्धापन दिनाला अकरा वर्ष झालं. कशा स्वरूपानं कामकाज असतं इथे? अ, कशा पद्धतीनं चालतं?
इथे महान साई भक्त परमपूज्य श्री मोहनजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने AmoCare ट्रस्टतर्फे
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हा, त्या मुद्द्याकडे मला यायचंच. हा, बोला बोला.
आमच्या गेली दोन वर्षाच्या आसपासपासून
हम्म. हम्म.
त्यांच्या वतीने त्यांच्या मार्फत AmoCare ट्रस्टतर्फे इथे प्रसाद स्वरूपात
हम्म, हम्म. हम्म.
दुपारी आणि संध्याकाळी अन्नदानाचा उपक्रम राबविला जातो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, एकाकडे पाहिलं जातं, मंदिरं बांधली जातात पण त्यांचं काम या कुठेतरी लक्ष दिलं जात नाही असं या खेडोपाडी गावात होत राहतं. पण देवांच्या साध्यतेनं हे स साध्य होऊ शकतं असं काय म्हणलं जातं, कारण की दररोज या ठिकाणी अन्नदान होतं, ते बी दोन टाईम अन्नदान होतं. परिसरातल्या सर्व भाविकांना जे काय या मंदिरासाठी येतील त्या सर्वांना इथे अन्नदान केलं जातं. अ, अजून काय सांगताल? अ,
या अन्नदानासारखं श्रेष्ठ दान नाही.
हम्म, हम्म. हम्म.
साईबाबा देखील आपल्या हाताने
हम्म.
बनवून भुकेल्याला द्यायचे.
हम्म. हम्म.
आज इथे या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त आमचे स्नेही दानशूर भाई ठाकूर आणि त्यांचे मंदिर असलेलं विरारचं साई मंदिर ट्रस्टतर्फे प्रत्येक वर्षी तीन दिवस हजारो लोकांना मिष्टान्न
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
हम्म, हम्म.
आता काल देखील आपण बघितलं असेल, कीर्तनामध्ये ज्या ज्या लोकांना प्रसाद देण्याचा योग आला, नाव मंदिराचं होतं, परंतु याच्या मागे आमच्या भाई ठाकूरांसारखे दुबई स्थित वासुदेव वासुदादा, राजनलाल, लंडनचे विनयभाई पटेल, मुंबईचे माजी मंत्री सचिन अहिरे, साई भक्त दीपक केसरकरजी, मुख्यमंत्र्यांचे सचिव धवसे साहेब
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
यांचा मला अदृश्य रूपात, दृश्य रूपात ह्या कार्यासाठी मला सहकार्य, पाठिंबा आहे.
हम्म. हम्म.
आणि इथे जे आहेत आमचे मंदिरातले पुजारी जहागीरदार असोत, आमचे विश्वस्त यशवंतराव शेंबडे पाटील असोत, अनिल हकाळे पाटील असो, सैदापूरचे विष्णुपंत असो, अथवा ज्या ज्या ह्या रूपात मला त्याने प्रत्येकाने इथे सहकार्य त्यांचं लाभत असल्यामुळेच करतो तो आणि नाव माझं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 गुरुजी, मी असं बी ऐकलंय अ, की आपण तांदळा ते शिर्डी पालखी नेता, कसं स्वरूप असतं आणि अ, ह्या वर्षी कशी पालखी गेली आणि पुढच्या वर्षी कशी जाणार आहे?
आम्ही
हम्म.
दोन हजार अठरापासून एक मनात आलं की लोक पंढरपूरला जातात, आपण फक्त म्हणतो की शिर्डी माझे पंढरपूर, म्हणून आम्ही इथून शिर्डी तांदळा ते शिर्डी असा पालखी सोहळा आयोजित करतो.
हं. हं, हं. हं. हं.
परंतु ह्यावेळेस असं वाटलं म्हणाला की आपले आपण साईराम म्हणतो तर जवळजवळ पाचशे वर्षांनी प्रभू रामचंद्र आज मुक्त झालेले आहेत.
हं. हं, हं, हं. हं.
म्हणून ह्या वर्षी आमचा असा विचार आहे की जे जे आमच्या पालखीमध्ये येतात त्यांना फक्त ह्या वर्षी एक रुपयात सपत्नीक जोडीने
हां. हं. हं, हं. हं. हं.
तांदळा शिर्डी, शिर्डी ते योगायोगाने पुढच्या वर्षी
हं. हं, हं. हं.
कुंभमेळा आहे अलाहाबादला, अलाहाबादचं दर्शन करून, अयोध्याचं दर्शन करून, काशी विश्वनाथाचं दर्शन करून एक रुपयामध्ये त्या जोडीला आणि आम्हाला ज्या ज्या रस्त्यामध्ये ज्या ज्या लोकांचं सहकार्य लाभतं चहापासून तर ते प्रसादापर्यंत, अशा नवरा बायको जोडीला एक रुपयामध्ये तांदळा ते अयोध्या
हं, हं. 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 हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
परतीचा प्रवास एक रुपयामध्ये आमची करण्याची इच्छा आहे.
हं, हं. याचं स्वरूप कसं असणार आहे? द- पायी पायी जात आहे का?
आम्ही अठरा दोनला इथून निघणार आहोत.
हं. हं.
ज्यांना आम्ही शक्य आहे त्यांनी चालत जावावं, जे वयोवृद्ध असतील, अपंग असतील त्यांना आम्ही गाडीत बसवतो.
हं, हं. हं. हं.
पाच पावलं जरी चालले ते तरी आम्हाला चालेल.
हं, हं, हं. हं.
शिर्डीपर्यंत संस्थांनी आमच्या पालखीसाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे, तिथे दर्शन करायचं.
हं. हो, हो, हो. हं.
तिथून अयोध्याला बाय ट्रेन जाणार आम्ही.
हं, हं. हं.
आमची चटणी भाकरी साई स्वरूपाचा प्रसाद समजून आम्ही घेणार आणि ती देवाने पूर्ण करावी याच्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद सुद्धा आम्हाला गरजेचे आहेत.
हं, हं. हं. नक्कीच.
होत आहे.
काका, हे सर्व मुद्दे झाले सामाजिक, शैक्षणिक, पण माझा असा एक मुद्दा आहे की तुम्हाला मंदिर बांधावं असं का का वाटलं आणि हे हा चमत्कार तुमच्यामध्ये कसा आला? काय तुम्हाला बाबांनी चमत्कार दाखवला म्हणा लागेल की तुमच्या मनात आलं की मी असं मंदिर बांधावं, या परिसरातल्या भाविकांना मी त्यातून सेवा देऊ शकतो, असं का वाटलं नेमकं? कसा अनुभव तुम्हाला आला?
मला
हं.
एवढं मंदिर होईल असं मलाही वाटलं नाही.
हं. नक्कीच. हां.
राहिलं इथे आज जी बाबांची भव्य पाषाण मूर्ती बाबा बसलेले आहेत, ज्याची किंमत लाखो रुपये आहे.
हं. हं.
परंतु महान साई भक्त वासुदादा श्राफ गेली साठ वर्षापासून दुबईत आहेत आणि त्याने जवळजवळ जगातल्या पाचशे मंदिरासाठी साईबाबांच्या कार्याला उदर हस्ते सहकार्य केल्यामुळेच अशी भव्य प्रतिमा तांदळा या छोट्या गावात येऊ शकली.
हं. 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 हे कामकाज कसं चालतं मंदिराचं? या याकडे तुम्ही आता दुबई, न्यूझीलंडला असता, पण इथून आल्यानंतर इथलं कामकाज कोण पाहतं?
इथला मुख्य आमचा कारभार इथलं जे सेवाधारी मंडळ आहे ते बघतात.
हं. हं, हं, हं.
पूजा अर्चनाचं काम हे आमचे जहागीरदार महाराज बघतात.
हं.
मंदिरातलं बिना मोबदला मॅनेजर म्हणून जे सेवाभाव देतात असे सुधाकर नाना हकाळे, अनिल धोंडीराम हकाळे पाटील
हं, हं. हं, हं.
असे बिना कुठलाही स्वार्थ न बघता, कुठलीही विदायकी न घेता हे दिवसभर तन मन धनाने इथं लक्ष देतात. सकाळी भूपाळी होत असते, बाबांचं देवाचं मंगल स्नान अभिषेक होऊन साडेसात वाजता आरती होते, दुपारी माध्यान्ह आरती होते, त्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम होतो. जे काही रुग्ण असतील, वयोवृद्ध असतील अशा लोकांना आसपास आमच्या गावातून AmoCare ट्रस्ट तर्फे मोहनजी यांच्या माध्यमातून अन्नदानाचा कार्यक्रम होतो.
हं.
संध्याकाळी सात वाजता सूर्यास्ताला धूपारती होते आणि सर्व बालवृंद साई भक्तांना प्रसादरूपी जेवण दिलं जातं.
हं. हं.
परंतु त्या जेवणातला आमचा नियम आहे, ताट आपल्या हातानेच घ्यायचं,
हं. हं.
जेवण झाल्यानंतर ताट स्वच्छ करून ते त्यांनी आपल्या जागेवर ठेवायचं. कारण आमच्या आज मंदिराची आर्थिक स्थिती
हं, हं, हं.
खराब बिलकुल नाही, परंतु
हं. हं, हं.
कोणी जरी देत असेल तर त्याचा योग्य विनियोग झाला पाहिजे. आणि सेवाभाव, आपण जेवायला येत नाही तर आपण प्रसाद घेतो, त्या प्रसादाचा आपण सेवाभाव म्हणून स्वतःचा पात्र हे स्वच्छ करून ठेवावं हा उपदेश असतो.
हं, हं. हं.
आणि रात्री नऊ वाजता मंदिर बंद होतं.
नक्कीच हे होते सुलाखे शास्त्री, ज्यांनी या छोट्याशा गावात, बीड जिल्ह्यातील एका गेवराई तालुक्यातील छोट्याशा गावात, अगदी हजार दीड हजार लोकवस्ती असलेल्या गावात भव्य असं त्यांची जन्मभूमी असल्यामुळे भव्य असं मंदिर बांधून इथल्या स्थानिकांना किंवा इथल्या परिसरातल्या सर्व भाविकांना मोठा आशीर्वाद स्वरूपी बाबांची दर्शन जे शिर्डीत जाऊन करावं लागतं ते इथं भेटतं. अ, नक्कीच कॅमेरा पर्सन सोन्या पाटीलसह मी ओमकार शेंबडे थांबतो. धन्यवाद.